हॅलो एव्हरीवन, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. तर आज आहे माझ्या सिस्टरचा बर्थडे, त्याच्यासाठी आम्ही आलो मोठ्या गावच्या ब्रिज आणि गाडीमध्ये पाठीमागे गाडी सजवायची आहे. तर आम्ही आता सजवते. बर्थडे गर्ल अजून आलेली नाहीये. चला बलून फुगाव. इथे मम्मी, दीदी आणि मी. तर आता आम्ही बलून फुगवतो, तुम्ही बघा.
बघा अरे ना काय चालू तुझा
डेकोरेशन.
डेकोरेशन.
बोला.
गाडी ओली असल्याबद्दल डेकोरेशन काही पॉवरफुल होत नाही अजून.
शेण ओतले ना गाडी.
हा ग दीदी काय करे तू? अरे बाबा, अरे टाकली, अरे अरे हो टाकली.
गाड्या करून फास्ट जातात.
हा
अरे गणेश इथं रोज येतो ना. गणेश रोज येते.
यार
हॅपी बर्थडे.
कोणाचा बर्थडे?
माझ्या बहिणी.
माऊचा.
माझ्या.
माऊचा माऊचा.
माझ्या आहे.
कोणचा बर्थडे दीदी? दीदी कोणचा बर्थडे आहे?
नाही नाही, माऊच्या माऊ.
नाही जे माऊचाच आहे, माऊचा.
लगे राग येते तुला. थांब बस, हॅपी खाली बर्थडे राहू.
तुझा घराचा आहे बघा इथं सर्व वातावरण बघा.
बर्थडे खाली.
माणसाला माणूस रे देवा माझ्या.
अरे अजून काहीतरीच आहे.
कसं आवडा
आवडा म्हणजे बर्थडे नाव येत नाही, डबल अजून.
ए ढिला ठेव ना थोडासा.
खाली बर्थडे नाव येऊ, इथं बर्थडे नाव येईल ना.
हा बराबर आहे ढिल्ला. नाही जी मला बराबर आहे.
हा दुसरी एक लाईन आहे का?
हा.
मग ठीक आहे, बरोबर आहे मग. काय भुगा तुम्ही सगळे भुगा घेऊन ठेवले ना दीदी.
हा.
तुला येते का भुगवता? बघू कसा डोकरे. ए आता तू नंतर नको घेऊ.
गाईस डेकोरेशन बघा, अजून अर्धाच आहे, अजून झालेला नाही. जोरात बोलायला लागते कारण इथे गाड्यांचा व्हॉइस खूप आहे ना हो.
मग
दीदी
हॅलो, कुठे आहे तुम्ही?
कुठला? गाई मम्मी कशा हवा मम्मी इथं?
एकदम थंडगार.
आणि मग जेवली तू? हा, आम्ही सगळे जेवून बिवून आलो कारण आज आहे संकष्टी आणि वाजलेत रात्रीच्या 11. आता बघूया त्यावेळी येत आहेत, आता तोपर्यंत हे पूर्ण करून ठेवतो आम्ही.
ताटून नको राहू जे.
गाईस बियान आता फोटोशूट चालू आहे. स्माईल अशी आज नीट.
कापारा म्हणून सुट थांब ना, फोटो काढते अजून.
परेल परेल. आई हक्कची पोट डायरेक्ट उड्या मरते बघ.
थांब एक.
दीदी नीट राहा.
का नाही बोल.
स्माईल. <laughs> गाईस, आता आमचं डेकोरेशन पण झालंय, म्हणजे 80% झालंय. आणि हा माझा भाऊ <laughs> हे आलं रिक्षा घेऊन गाईस, स्कोडा घेऊन आलेत बघा गाईस.
स्कोडा घेऊन आले आज, स्कोडा.
ती बघा ब्लॅक घोडा, ब्लॅक घोडा उभा आहे मागे आमचा.
ए नको थांब, बापासला माहित पडला तर.
ब्लॅक घोडा घेऊन आल्यात हे दोघे जण. आणि आता बर्थडे गर्लची एंट्री पण होणार आहे. लांब कर्टन. गाईज, आमचा अर्धा डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. अर्धा नाही समजा, आता पूर्णच झालंय. आता फक्त केक यायचा बाकी आहे. गाईज, बर्थडे गर्ल आलेली आहे.
अरे मी मस्त झोपलो असतो.
आता अजून तरी पण 10-15 मिनिटं थांबायचं आहे.
12 वाजले.
बर्थडे आज होता आणि 12 वाजून जातील आता 10 मिनिटात, पण अजून केक कापून झालेला नाहीये. अरे पण तो आवरे लवकर कला आली आमचं म्हणणं. हा
ए, लाईट चालू कर प्लीज.
माझ्या आता काय जात आले, आता फोटोशूट पण चालू झालेलं आहे.
ए क्रिशाची राहून दे मला.
टीटू बाजू.
स्कोडा रिक्षा काय बोलते.
आलो आलो.
चांगला आहे, काला फोटो काढ.
आता इथे फोटोशूट चालू आहे. दीदी, तू कुठे जाऊन आली?
आईस्क्रीम घेऊन आला आम्ही.
मम्मी, कसं वाटतं तुझ्या पोरीचा बर्थडे?
मस्त गार गार वाटते.
डोकरी होत चालली पोर, 27. हा डोकरी
हा हो ना.
परत राहू.
हो ना बोलते. इकडे कॅमेरामॅन बनलेला माझा भाऊ.
नाही.
तर गाईस, दिवाळीच्या उरलेल्या फटाके आणलेत आणि आता ते ब्रिज वरती आम्ही वाजवतो.
नाही, यावी फटाकडे, यावी फटाके आणले आणि आपण फटाकडे आणले.
सगळेजण दिवाळीला येऊन वाजवत होते. फटांगऱ्या का फटाके तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
नाही, आम्ही फटाकडे आणले.
आम्ही पण फटांगऱ्या फटाके आणलेत आणि हे आता वाजवायचे आहेत.
फटाके फटाके.
आम्ही दिवाळीला इथे येऊन वाजवलेले आहे, सो आम्ही आता वाजवतो. आणि हे आमचे भाऊजी, भाऊजी
कोण भाऊजी? इकरान इथं ठेव.
हा स्कोडा. गाईस, केक काजू कतली वाला आहे.
कवर नीट ठेवा ग.
आणि इकडे सगळ्यांची आईस्क्रीम पार्टी चालू आहे. सगळेजण खातात. तर गाईज, आता सगळे आलेत आणि आमचं चालू झाले सेलिब्रेशन. आणि इथे एवढे हवा आहे का तो डेकोरेशन बाबा हो ना,
2 तास झाले येत नाही, येत नाही. बर्थडे संपला ना.
डेकोरेशन पूर्ण निघतोय. तर जाऊ दे आता, ते फुगे आम्ही आतमध्येच टाकलेत.
कुल्फी कुठे लागली तुझी?
गाईज, इथे 12 वाजून 3 मिनिटं झालेत आणि बर्थडे होता 8 तारखेला, 9 तारख आलेले आहे, पण अजून केक कट 8 तारखेला होता, अजून केक कट करून होत नाहीये.
बस बस बस, मी ओपन करतो. परत ते वरती केला रे.
चला आता स्टार्ट, सेलिब्रेशन स्टार्ट.
ते चालेल ना ते साईडच्या. जा व्हिडिओ ए त्याने तुझी ते साईडच्या जा ते साईड.
आणि हे एवढे सगळे ताईसा आत्या
1 2 3 ये.
या. इकडे बघा गाईस,
हा तिला पण घे का? तो लावेल ना, थांब ना 2 मिनिट. ए इथे पेटू ना, नाही इथे.
इसको ले नहीं रहे, नहीं क्या मम्मी ले नहीं रहे इसको.
हे बघ इथल्या का रे दोन्ही येले पूजा न्यायचं.
चला गाईस, बघा आता celebration. Happy birthday, happy birthday to you, happy birthday dear Komal, happy birthday to you. ये ये आए बार बार दिल ये गा ये मेरी ये. Happy birthday to you. ये
घरात खायचं नाही, फक्त दाखवा. तू आताच घेतला.
Celebration complete.
तिला भरवला नाही तर तिला राग येतो लगेच.
लगेच राग येते तिला, कसला पण.
गाईस, इकडे बघा, हिला राग आले,
लय राग, लय राग, लय राग.
रागवली. तर आता इथे चालू आहे फोटोशूट.
ती लाईट बंद कर.
आणि इथे बघा काय ग, आणि केक अख्खा हिनेच घेतले.
गाणे तर लावा ना गाडी, आम्ही.
केला की ना.
अरे धनेश बरोबर काढ ना फोटो.
ए धनेश बरोबर एक पण फोटो नाही काढला ते गाणं काढते ते.
ते मम्मी बरोबर काढ.
तू पहिले गाणी लाव, आम्हाला नाचायचं थोडा.
गाणी नाही लागली.
चुप.
ओ आई या.
ते काढ मी.
या ना धनेशच्या जोडीला कसं जरा फॅमिली, प्रॉपर फॅमिली.
करीनाला घे.
हे करीना. हे नम्रता काढ.
इथे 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 बघा इकडे.
कसा काम बघ चौघांचा, कसा काम तिकडे बघ. आवडी फॅमिली आलेली आहे सगळी. ही बघ A1 जोडी.
गाईस, आपण आगरी कोळी. आता आपले गाणे लागलेले आहेत, चला नाचायचं चालू करा. ए नाचा आता. ए, या नाचा. कोमल ये तिथे. चल नाच. जा, जा, मी काढते. जा, तू नाच ना. जा नाचतो थोडा, मी मग येईन नंतर घे. या ना. चला.
अरे सुंदरी सुंदरी गाणी लावा नाही तर काय एक आणि तुमच्या बहिणीना त्रास.
तसा नाही करायचा त्याला. एक काम कर, हे बघ.
आता कंदील उडवायचे, कंदील.
आवाज नुसता आमचं साडूचा ऐकता नाही.
खूप स्ट्रगल चालू आहे गाईज.
तार.
पण अजून काही होत नाही, हवा खूप आहे ना ग.
चारी साईडला पेट.
थांब बरं, इकडेच ते पेटू दे.
लायटर बी याचा आहे ना ना दुसरा आहे.
त्याची या
एक बाय एक टेंट ठेवलेला मी टेंट दरवाजांवर. थांबे तुझ.
दीदी काय आहे? दीदी काय आहे? फुगा नाही, फुगा नाही, कंदील. हा, अगरबत्ती लावली.
ये ना. यो घे, यो घे.
काय लावलंय? काय
नाही तो
आता नाही बोलणार.
तिकडे जा.
असा.
अरे त्याला ठॉक ठॉक तो काही पेटच नाही. नाही पेट ना, यो लायटर तो
ते कॉर्नरला जे हा.
सोफिया,
प्रॉपर.
बघू मम्मी थोडा केक.
तुम्हाला फोडायचा नाही हो कंदील, पहिलाच सांगतो.
दीदी, कोणाचा बर्थडे आहे?
नाही नाही, असा पकड.
हा, तोपर्यंत मीच बनव.
नाही, इकडे इकडे.
एकटीच उभी ना. हवा घुसल, हवा घुसल.
सांगीन तेव्हा सोडा.
याच्यावर उभी राहते का सुनबाई?
गाडी वा उभी राहा.
हा, नाही यावं पट्ट्यावर.
नाही, अख्ख्या हवा बरं आपण चलतो.
हा? नाही, तिकडे नको.
जरा सोड अ दीदी, जरा सोडून बघ.
कंदील वरती तरी.
नाही नाही नाही, लगेच नाही.
हा.
आई घ्या.
आई जा, यो सोरा तुम्ही.
नाही मी
तुम्ही बी जा त्याच्यावर,
नाही, पकडा पकडा ना असं. आई या ना इकडे.
तुम्ही बी जा त्याच्यावर.
माझी मजा येत. नाही दादा, तू पकड ना तिच्यासोबत.
सोडते का?
माझ्या कोमा सोर, हवा भरली का?
भरली भरली, सोर.
सोर सोर.
अरे.
अरे बाबू
ही पकड पकड पकड, भाऊ पकड.
अरे
जलवला.
थांब थांब. अरे लगेच कुठे सोडतो नाही.
अरे ठेव थोडा वेळ हातात. अरे कसे रे, इकडे उभी राहा, इकडे उभी राहा.
हात जलल.
हा, ढकला ना डायरेक्ट असं वरती.
सोड सोड.
नाही, ते लगेच नाही उडणार.
नाही, लगेच जाणार. टाइम लागतो त्याला.
नाही हो.
काय तिथे हवेमुळे काय कंदील आमचं उडत नाही.
थोडा वरती ढकला एकदम जरा
मला हातान घ्यायला मी येशी वसूल पहिलाच घाबरते.
नाही उडणार.
थांबा, अरे थांबायला लागेल.
चालला. गाईस, हा बघा, एक गेलाय
काला काला धूर जेव्हा निघतो ना त्यांच्या.
आणि एक अजून बाकी आहे. आणि हे तो बघा.
एक जळालाय.
काय
दीदी नाही इथे.
थांब बाई, पडशील. तो बघ चालला, तो बघ चालला बघ.
गेला दुसरा गेला काय? हा, ते बघ, तो पण चालला बघा.
ये
बायकडे बायकडे बायकडे.
कशा दीदी चालला बघ.
देव बापाची चालला, देव बापाची, तो बघ, तो पण चालला.
हा.
देव बाप्पाशी चालला.
हो देव बापाची. काय रे, सगळ्यांना फोटो काढ सगळी. ए, गणेश, ओ नंतर बाकी केला आता एक.
तो बघ.
गॅस पेटव जरा.
गॅस काय भेटत?
अरे नाना ये ना, तू कशाला ये.
बाई, फ्लॅश नको लावू, फ्लॅश.
नाना ये.
काय दादा नुसतं लावतो.
लागतं नुसता बारीक पोरांना.
इथे राहा ना उभी ते
काय
करला ग.
नको.
हा, ते जेवायला
इथे राहा तू, गाड्या इथं, इथे राहा, इथे राहा.
पडलं का? या लोकांसाठी केक कापायला देतात सगळी.
नाही, गाड्या येतात ना, इथंच राहा.
पहिले सगळं स्वतः.
तिसरा आहे.
हा, जाऊ दे.
हा, बस बस, बघून दे.
अरे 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 अरे,
गणपती बाप्पा गेला.
ए चला बसा चला.
हात चोरले ना, हात चोरले तिने. दीदी काय आहे?
काय ती?
दीदी कुठे गेला?
ये नाही
वरती गेला तो.
तोंड बघ. अजून फोटोशूट संपत नाही, 1 वाजला. पण मम्मी हिने उलटा धरले ना.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
27 बरोबर आहे.
27 बरोबर नाही, 72 वर्षाची तू. तर आता बर्थडे वगैरे सेलिब्रेशन झाला आणि हे लोक चालले घरी सगळेजण.
चलो बाय.
Bye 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 guys, आता आम्ही चाललो आमच्या घरी.
चला, सगळेजण चालले घरी, आम्ही पण चाललो आता घरी. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.